कार्यामध्ये कारसेवकांची भूमिका अत्यंत निर्णायक राहिली आणि त्याच्यामुळेच अयोध्येमध्ये राम मंदिराचं पुनर्निर्माण होऊ शकलं. अर्थात लक्षावधी कारसेवक या संपूर्ण उपक्रमामध्ये सहभागी झाले होते. तसंच रत्नागिरीमधून सुद्धा अनेक शेकडो कारसेवक त्यावेळी एकोणीसशे नव्वद साली असेल किंवा एकोणीसशे ब्याण्णव साली असेल तर त्यावेळी कारसेवेला गेले होते. सगळ्या कारसेवकांचा सत्कार या ठिकाणी करणं शक्य नाही. कारसेवकां काही कारसेवकांना येणंही आता इथपर्यंत शक्य नाही वयामुळे किंवा वेगवेगळ्या अडचणींमुळे. काही जणांच्या बाबतीमध्ये आम्ही संपर्क केला पण काही जणांशी संपर्क होऊ शकला नाही, अशाही काही गोष्टी आहेत, किंवा काही जणांचा संपर्कही उपलब्ध होऊ शकला नाही असंही घडलेलं असू शकतं. त्याच्यामुळे काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही कारसेवकांचा सत्कार ज्यांच्याशी कीर्तन संध्याला संपर्क करता आला त्यांचा या मंचावरून आज आपण या ठिकाणी करणार आहोत. सन्मानपत्र, शाल आणि पुष्प असं सत्काराचं स्वरूप असणार आहे. मी सन्मानपत्राचं वाचन करतो आणि कारसेवकांना मंचावरती बोलावतो. भगवान श्रीरामांची जन्मभूमी असलेल्या अयोध्येत उभारलेल्या भव्य मंदिरात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी त्यांच्या सुहास्यवदन बालमूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि पाहता पाहता ते हसू सकल हिंदू समाज बांधवांच्या चेहऱ्यावरही खुललं. सुमारे पाचशे वर्षांच्या संघर्षाच्या काळानंतर सुवर्णदिन उगवल्याची प्रचिती घेत असताना लाभलेल्या अपार समाधानाचं ते हसू होतं. अवघ्या आशा श्रीरामार्पण करून लढणाऱ्या असंख्य हिंदू बांधवांच्या आणि कारसेवकांच्या योगदानातून ही सोनेरी पहाट झाली आहे. प्रतिकूल परिस्थितीत आणि अक्षरशः घरादारावर तुळशीपत्र ठेवून या सर्वांनी लढा दिला तो केवळ भावी पिढीला सन्मानानं जगता यावं यासाठी आणि हिंदू धर्माची अस्मिता जपण्यासाठी. हे कार्यकर्ते म्हणजे जणू श्रीरामांचा एक शब्दही खाली पडू न देणारे आणि वेळ पडल्यास द्रोणगिरीही उचलणारे रामभक्त हनुमानच. या कार्यात सहभागी असलेल्या सर्वांचा सन्मान करणं आम्हाला शक्य नाही, परंतु या महान कार्यातल्या आपल्या अमूल्य योगदानाबद्दल प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही कृतज्ञतापूर्वक आपला सन्मान करत आहोत. रामकार्यातला हा आमचा खारीचा वाटा. कीर्तन संध्या परिवार, रत्नागिरी. नीला दाते. मी कारसेवकांची नावं वाचतोय, कृपया जे कारसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी मंचावरती यावं. नीला दाते, प्रवीण सावंत, गोरखनाथ परशुराम रिसबूड, श्रीराम गोडबोले, ॲडव्होकेट प्रदीप तथा बाबासाहेब परुळेकर, श्री संतोष पावरी, संपदा जोशी, मोरेश्वर जोशी आणि यशवंत आत्माराम तथा भाई धुपकर.
शाल, सन्मानपत्र आणि पुष्प देऊन आपण कारसेवकांचा सन्मान करतो आहोत. नीला दाते, गोरखनाथ परशुराम रिसबूड, वय वर्ष ब्याण्णव फक्त, आणि तरीही तेवढ्याच उत्साहानं, ऊर्जेनं जेव्हा कीर्तन संध्येचे कार्यकर्त्यांनी त्यांना निमंत्रण केलं तेव्हा त्याच रामावरील श्रद्धेनं आणि भक्तीनं ते या ठिकाणी उपस्थित झाले. श्रीराम गोडबोले, ॲडव्होकेट बाबा परुळेकर, श्री संतोष पावरी, संपदा जोशी, मोरेश्वर जोशी, यशवंत आत्माराम तथा भाई धुपकर, यशवंत आत्माराम तथा भाई धुपकर,
फटके पाडायचं, मारायचं भाग्य मिळालं त्यावेळी ब्याण्णव साली.
ॲडव्होकेट प्रदीप तथा बाबा परुळेकर.
उमेश, उमेश. सर एक मिनिट, सर सर एक एक मिनिट, एक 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 मिनिट.
सर्व कारसेवकांना विनम्र वंदन. एक ग्रुप फोटो घेऊया सर्व कारसेवकांचा, सर्वांनी एकत्रित थांबा. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव अशी दोन वेळा जी कारसेवा झाली, या दोन्ही वेळच्या कारसेवक कारसेवेमध्ये जे रत्नागिरीतून कारसेवक सहभागी झाले होते त्यातल्या काही प्रातिनिधिक कारसेवकांचा आपण कीर्तन संध्येच्या मंचावरून सन्मान करण्याचा, सन्मान म्हणण्यापेक्षा सुद्धा
एक मिनिट सगळे समोर.
त्यांच्या कार्याला वंदन करण्याचा हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. यातल्या काही प्रातिनिधिक कारसेवकांची मुलाखतही आपण रेकॉर्ड केली आहे, जी कीर्तन संध्येच्या यूट्यूब चॅनलवरून आपण कीर्तन संध्येचा कार्यक्रम संपल्यानंतर म्हणजे उद्यानंतर काही दिवसांनी ती पाहू शकणार आहात. थोडक्यात त्यांचे जे अनुभव आहेत एकोणीसशे नव्वद किंवा एकोणीसशे ब्याण्णव, कारण एकोणीसशे नव्वदची कारसेवा ही जास्त कष्टप्रद होती आणि त्याच्यामुळे त्यांचे जे अनुभव आहेत तर ते अनुभव त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या मुलाखतीच्या निमित्तान निमित्ताने केलेला आहे. तेव्हा कीर्तन संध्येच्या यूट्यूब चॅनलवर त्या मुलाखतीचे प्रसारण होणार आहे काही दिवसांनी, तर त्यावेळी त्याचाही आपण जरूर लाभ घ्यावा अशी आपणा सर्वांना विनंती करतो.